निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार निवडणुका रद्द माजी मंत्री आमदार संभाजी पाटील निलंदेकर निवडणूक आयोगाच्या आदेशाने निलंगा नगरपालिकेची निवडणूक स्थगित केली असताना निलंगा शहर बंद ठेवून व्यापाऱ्यांना वेठीस धरणे चुकीचे असल्याचे माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर पत्रकार परिषदेत म्हणाले निलंगा नगरपालिकेची निवडणूक स्थगित केली आहे यावरूनच माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांची मंगळवारी सकाळी दिनांक दोन रोजी सकाळी दहा वाजता त्यांच्या निवासस्थानी पत्रकार परिषद आयोजित केली होती या पत्रकार परिषदेत बोलताना विरोधक माझ्यावरती कितीही बोलू द्या मी त्यांना महत्त्व देत नाही परंतु आयोगाच्या आदेशानुसार निवडणुका रद्द हे पुन्हा एकाच्या सांगण्यावरून रद्द झाल्या नाहीत ते जाणीवपूर्वक जनतेत संभ्रम निर्माण करत आहेत व आज निलंगा बंद ठेवून निलंगातील सामान्य जनतेसह व्यापाऱ्यांना वेठीस धरण्याचे काम करत आहेत आता आमच्या नगरपालिका निवडणुकीच्या वचनाम्यामध्ये आता आणखी एक वचनाम्याची भर टाकली असून तसा ठराव घेऊन आमची नगरपालिका कोणत्याही बंदला समर्थन देणार नाही व व्यापाराचे नुकसान करणार नाही ही जनता तुम्हाला माफ करणार नाही येणाऱ्या वीस तारखेला तुम्ही सामान्य नागरिकासह व्यापाऱ्याचे केलेले नुकसान नक्कीच मतदान रूपाने भरून काढतील असा मला विश्वास आहे दररोजची उपजीविका असणाऱ्या सामान्य नागरिकांना मात्र याचा मोठ्या प्रमाणात फटका बसला आहे सर्वांना माहीत आहे की निवडणूक आयोग हे स्वायत्त संस्था आहे त्यामुळे ते स्वतः निर्णय घेतात या निर्णयावर मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांनी नाराजी व्यक्त करीत चुकीचे घडल्याचे सांगितले व महाराष्ट्रात पहिल्यांदाच चोवीस ठिकाणी नगराध्यक्षपद व दोनशे चार प्रभागातील निवडणुका या रद्द झाल्या आहेत दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांपैकी निलंग्याच्या आमदाराने फोन करून सांगितले आम्ही निवडणुकीसाठी सज्ज आहोत परंतु याचे विरोधकांनी नेरेटिव्ह जनतेमध्ये पसरवले या अगोदरही काँग्रेसने मुस्लिम व इतर समाजांना भाजप विरोधात चुकीचे नेरेटिव्ह पसरवले होते परंतु जनता कसल्याही भूलथापांना बळी पडणार नाही जनतेला कोणी मूर्ख समजत असतील परंतु तेच असतील अशी खरमरी टीका केली या पत्रकार परिषदेस माजी नगराध्यक्ष बाळासाहेब शिंगाडे वीरभद्रस्वामी आदींची उपस्थिती होती स्थितीची गा दे आणि कालपूर्व विरोधी नेता निलंगा इथे निवडणूक आयोग आणि भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये घोषणाबाजी करत निषेध व्यक्त केला आणि आज पत्रकार परिषद घेतली काय काय सांगाल लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपला अधिकार देण्यात आला एखाद्या व्यक्तीच्या अधिकारावर जर गदा आला असेल तो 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 दो दो तो तर ले ले। तो पुढच्या व्यवस्थेकड त्यांनी त्या ठिकाणी न्याय मागतो न्यायाची दाद त्या ठिकाणी मागत असतो निवडणुकीमध्ये काही लोकांचे अर्ज म्हणजे फक्त निलंगाच नाही तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये काही लोकांचे अर्ज रद्द करण्यात आले होते आणि अर्ज रद्द झाल्यानंतर व्यवस्थेच्या माध्यमातून लोकशाहीमध्ये जे अधिकार दिलेले त्याच्यातून त्यांनी पुढच्या न्यायव्यवस्थेकड दाद मागितली आणि ती दाद मागितल्यामुळं व काही निकाल तेवीसच्या नंतर कोर्टाने सन्मान्य न्यायव्यवस्थेने तेवीसच्या नंतर निर्णय दिले आणि निवडणूक आयोग त्यांच्या भूमिकेवर ठाम राहिलं की तेवीसच्या आधी तुम्ही निर्णय प्रक्रिया करायला पाहिजे न्यायव्यवस्था ही सर्वश्रेष्ठ असते त्यांच्या निर्णयाला आधी भाऊन सर्वांनी काम करायचं असतं आणि न्यायव्यवस्थेचे निर्णय काही ठिकाणी तेवीसला आले काही चोवीसला आले काही पंचवीसला सव्वीसला आले अशा सर्वांच्याच निवडणुका महाराष्ट्रातल्या त्या ठिकाणी त्यांनी पुढं ढकल आणि पुढं ढकलल्यामुळं त्या ठिकाणी त्याच्यामुळं आपल्याला हे जो प्रसंग घडलेला आहे तो प्रसंग घडलेला आहे पण आज मी आपल्या सर्वांना जे निलंग्यामध्ये काही लोकांनी ह्या राजकीय आपल्या पोळी भाजण्यासाठी किंवा काहीतरी आता लोकांमध्ये एक संभ्रम निर्माण करून घेण्यासाठी हे कुठंतरी आमदारांनीच केलेलं आहे एकतर ते स्व दोन गोष्टी राहू शकतात त्यांनी एकतर जनतेला मूर्ख समजत असतील किंवा स्वतः मूर्ख असतील कारण ही व्यवस्था माझं त्यांनाच म्हणणे त्याच्यातले अनेकजण कायद्याचे पंडित आहेत त्यांनी जरा थोडंफार अभ्यास करावा या व्यवस्थेमध्ये जायला पाहिजे हे कोण आणि कसं करू शकतं आहे आणि माझा स्वतःचा मुख्यमंत्री महोदयांपर्यंत माझा पाठपुरावा होता की निवडणुका वेळेवर व्हावी हो राज्याच्या प्रथम नागरिक सन्मान्य मुख्यमंत्री महोदयांचा शेवटपर्यंत प्रयत्न होता शेवटच्या क्षणापर्यंत प्रयत्न होता काही निवडणुका वेळेवर व्हावेत आणि त्या माध्यमातून आम्ही तो पूर्ण ताकदीने प्रयत्न केला पण ज्या पद्धतीचं आणि चुकीचे शब्द वापरणं चुकीच्या गोष्टी बोलणं ही स्वाहत्त्य संस्था आहे त्याच्याबद्दलची नाराजगी आमच्या सर्व पक्षाच्या प्रमुखांनी माननीय रवींद्र चव्हाणसाहेबांनी त्या ठिकाणी व्यक्त केली पक्ष म्हणून आम्ही डेलिगेशन करणार आहे आणि त्याचसोबत सरकार म्हणून देखील आम्ही याचं रिप्रेझेंटेशन योग्य ठिकाणी करणार आहे आणि जे घडलं मुख्य निवडणूक आयोगाने ज्या चुकीच्या पद्धतीने ज्या गोष्टीचा निर्णय घेतला त्याच्या विरोधामध्ये न्यायव्यवस्थेमध्ये आपल्याला त्याच्यापेक्षा उच्च ठिकाणं असतं की जिथं आपण दाद मागू शकतो ते म्हणजे कोर्ट यांनी चुकीचं केलं आहे यांच्यावर निश्चितपणे ताशेरे पडले पाहिजेत यांच्यावर अशा पद्धतीचे कृती बदलचं जो काही आमचं मत असेल आम्ही सन्मान्य न्यायव्यवस्थेत हायकोर्टामध्ये आम्ही देखील त्या ठिकाणी गेलेलो आहे आमच्या माननीय इरपतगिरी साहेब आमच्या तिथं वकील आहेत ही एक व्यवस्था आहे पण ह्याच्यामुळं तुम्ही जनतेला भेटीस धरणं हे योग्य नाही आहे हे चुकीचं आहे आणि बंद करणं ते जनतेची काय चुकी होती हातावरचं पोट आहे गाडीवाले छोटे छोटे भाजीवाले तुम्ही बघा ना ते भाजीवाले त्यांचा आज आजचा दिवसभरातला माल काय करणार ते नाही रोज त्यांचा हातावरचं पोट आहे अशा प्रकारचं आणि आम्ही आमच्या जाहीरनाम्यामध्ये वचननाम्यामध्ये आमच्याकडनं एक मुद्दा राहिला होता की लोकशाहीमध्ये जे आपल्याला विरोध करण्याचे जे, जे माध्यम दिलेले जे टूल्स दिलेले दिले आहेत त्याचाच वापर करायचा लोकशाहीमध्ये बंद करणार हा मार्ग दिलेला नाही आहे की तुम्ही कोणता बंद पुकारा त्याच्यामध्ये सर्वसामान्यांचं नुकसान होईल असा कारण प्रत्येकाचे स्वतःचा अधिकार आहे हे तुम्ही संविधानाच्या विरोधात जाऊन अशा प्रकारचं कृत्य करतात आम्ही वचनामध्ये बदलेली आमची नगरपालिका भविष्यामध्ये अशा प्रकारे जिथं सर्वसामान्यांचं नुकसान होईल अशा कोणत्याच बंदला आम्ही समर्थन देणार नाही दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी आपला मुख्यमंत्र्यांना फोन आणि मुख्यमंत्री आपलं नाव घेऊन देणं स्टेटमेंट त्याच्यामुळे निलंग्यामध्ये संभ्रम झाला विरोधीमध्ये पक्षामध्ये अहो माझं काय नाही तुम्ही पत्रकार आहात मी परत फार सन्मानाने आपल्याला विनम्रतेने मी आपल्याला सांगतो आपण पत्रकार बांधव विरोधी काय बोलतात ह्या गोष्टीला महत्त्व नाही आहे संविधान काय बोलतं पत्र काय बोलतात अधिकार काय बोलतात माहिती काय बोलते आज जे आपले प्रश्न असतात विरोधिकांच्याच म्हणण्यावर आपण आहे असं आहे का आपल्याला संविधानाने जे दिलेला जो अधिकार आहे जे आपल्याला माहितीचे यंत्रणा दिलेले आहेत जे माहिती आपल्याला घ्यायची निवडणूक आयोगाचं काय निघाले पत्र आपले आरोही काय काढले पत्र हे काय एका माणसाने सांगितले का संभाजी पाटील डिक्टेट करतो का या संस्था तुम्ही जे बोलून लोकांमध्ये जे संभ्रम करत आहेत मला आज खरंच मी काय म्हटलो एकतर तुम्ही जनतेला मूर्ख समजत असताल किंवा तुम्ही स्वतः मूर्ख असताल हे आजचा जो निर्णय आहे ना आणि मी आपल्या निलंग्याच्या तमाम नागरिकांना मी आज आपल्याला आव्हान करतो ज्यांनी आज आपलं नुकसान केलेलं आहे आपल्या हातावरच्या पोटावर ज्यांनी गदा आणलेला आहे येणाऱ्या वीस तारखेला आपण जावा गेल्या वीस तारखेला त्यांनी याचं उत्तर मतातून देईलच माझं म्हणणं आहे की तुम्ही त्यांना भेटीच धरणं हे चुकीच आहे आणि काय लोकशाहीमध्ये काय बघा अशा अनेकदा दोन तीन दिवस निवडणुका पुढे ढकल आता आम्हालाही देखील आम्हाला आमचे माझे उमेदवार रडले अक्षरशः आणि मी रात्रीच्या बारा एक वाजूपर्यंत कशा आपलं बरोबर आहे हे सांगण्याचा सा प्रयत्न करत होतो आता याच्यातून आम्ही काय ठरवलं चला की चला पुढचे दहा पंधरा दिवस आहेत अजून लोकांपर्यंत जाऊ लोकांना भेटू जाऊ शेवट आहे एक प्रश्न निवडणूक आयोगाचा आपण निषेध व्यक्त करणार आहोत निषेध हा त्यांच्याबद्दलची आमची तीव्र नाराजगी आणि आम्ही ती तीव्र नाराजगी आम्हाला दिलेल्या अधिकाराच्या माध्यमातून त्यांच्या उच्च जे त्याच्यापेक्षा जे सुपिरियर आहेत त्यांच्या विरोधात आम्ही त्यांच्याबद्दलचं रिप्रेझेंटेशन करणार आहोत